तर दादरच्या छबिलदास रोडवर साजरा केल्या जाणाऱ्या आयडियल दहीहंडीचं यंदाचं 50वं वर्ष आहे. mumbai तल्या सुप्रसिद्ध अशा साईदत्त मित्रमंडळाच्या या दहीहंडीचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी दरवर्षी महिला गोविंदा पथकांना Dahi Handi फोडण्यासाठी प्राधान्य दिलं जातं. विलेपार्ले इथल्या जॉली स्पोर्ट क्लब महिला Dahi Handi पथकानं ही Dahi Handi फोडली. तर दादरमध्ये आयडियलची Dahi Handi सुरू असल्याचं सध्या आपण पाहायला मिळतोय. खरं तर पहिली Dahi Handi जॉली स्पोर्ट्स क्लब या महिला पथकानं फोडली आणि आता दुसऱ्या पथकांकडून थर रचले जात असल्याचं पाहायला मिळतंय. आयडियल दहीहंडीचं यंदाचं 50वं वर्ष आहे आणि या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे इथं महिला गोविंदांना विशेष असं प्राधान्य दिलं जातं. सध्याची ही चित्तथरारक अशी दृश्य आपण पाहतोय. महिला गोविंदा पथकांनी थरावर थर रचल्याचं पाहायला मिळतंय.
हंडी खाली आली आहे ताई, तो सोडू शकते असेल तर ठीक आहे.
विलेपार्ले इथल्या जॉली स्पोर्ट क्लब या महिला Dahi Handi पथकानं पहिली हंडी फोडली होती आणि आता इतर महिला पथकांकडून थरावर थर रचले जातात.
नंतर
दादरच्या आयडियल दहीहंडीचं यंदाचं 50वं वर्ष आहे, त्यामुळे अतिशय उत्साह सध्या इथं पाहायला मिळतोय.
एक शॉर्ट टाइम ब्रेक घेऊन तुम्ही पुन्हा हंडी आपण खाली घेतलेली आहे, तर तुम्ही पुन्हा एकदा रचू शकता आणि हंडी फोडू शकता.
महिलांची प्रचंड गर्दी आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक नागरिक सुद्धा इथं उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. सगळी खबरदारी घेतली जाते आणि महिला सध्या थरावर थर रचताना पाहायला मिळत आहे.
यानंतर तेजस्विनी महिला गोविंदा पथकाने हंडी फोडल्यानंतर प्रगती गोविंदा पथक.
आयडियल दहीहंडीचं यंदाचं 50वं वर्ष आहे, त्यामुळे खास तयारी करण्यात आली. काही वेळापूर्वी विलेपार्ले इथल्या जॉली स्पोर्ट्स क्लब या महिला Dahi Handi पथकानं पहिली हंडी फोडल्याचं पाहायला मिळत होतं. छबिलदास रोडवर सध्या गोविंदांचा उत्साह पाहायला मिळतोय, त्यामध्ये महिला गोविंदांचा हा अभूतपूर्व असा उत्साह पाहायला मिळतोय. खरं तर थोड्या वेळापूर्वी जॉली स्पोर्ट क्लब या महिला Dahi Handi पथकानं पहिली हंडी फोडली होती आणि त्याचीच ही सध्या आपण दृश्य पाहतोय. आयडियल दहीहंडीचं यंदाचं 50वं वर्ष आहे, त्यामुळे जोरदार अशी तयारी करण्यात आली. काही वेळापूर्वी जॉली स्पोर्ट्स क्लबनं पहिली हंडी फोडली होती.
आणि हे महिला मंडळ आता ही Dahi Handi फोडते. या दहीहंडीसाठी चांगल्या प्रकारे आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे.